हे विश्वाची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. हे विश्वाची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. आजची ही सेवा वास्तुशांती या निमित्तानं आहे. हे नैमित्तिक आहे. आपल्या संप्रदायात, वारकरी संप्रदायात वेदांतानं दोन मार्ग सांगितले, विहित आणि निषिद्ध. निषेधाचा त्याग आहे, विहिताचा स्वीकार आहे. त्यात नित्य, नैमित्तिक, काम्य आणि प्रायश्चित असे चार हे दिलेले आहेत महाराज कर्माचे मार्ग. पण साधकाला नित्य आणि नैमित्तिक हे अत्यंतिक गरजेचं आहे महाराज. काम्य आणि प्रायश्चित त्याचा त्याग आहे. काम्याचा त्याग काय आहे? कामना धरून केलेला आहे महाराज. फल देतं पण ते फल नित्य नाही, अनित्य फल आहे महाराज. स्वर्गाची इच्छा केली तरी स्वर्ग मिळतो, पण पुण्याची पावती सरे सवेची इंद्रपणाची उठी उतरी मग येऊ लागते माघारी. संसारिक फल आहे त्यांना. प्रायश्चित काय घ्यायचं नाही, प्रायश्चित घ्यायला त्याला काय राहिलेलंच नसतं महाराज. पाठीमागं मलविक्षेप हे दोन दोष केलेले असतात महाराज. त्याला साधक म्हटले महाराज. साधकाच्या पक्षी इथं विचार करायचा आहे महाराज. आणि त्यांना नित्य नैमित्तिक जर कर्म हे दोन्ही केले निष्काम बुद्धीनं तर दोन दोष निवृत्त होतात, मलदोष आणि विक्षेप दोष. आणि हे दोष दोन दोन निवृत्त करणं अत्यंतिक गरजेचं आहे महाराज. कारण का हे दोन दोष जोपर्यंत निवृत्त होत नाही तोपर्यंत पुढचा प्रवास होत नाही, संतसंग घडत नाही. साधन चतुष्टी संपत्ती कळली तरी स्थिरता राहत नाही महाराज. विवेकाची जागृती असणं अत्यंतिक गरजेचं आहे महाराज. विवेक हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नांदणं अत्यंतिक गरजेचं आहे महाराज. विवेक हा पाया आहे महाराज. विवेक वैराग्य हे दोन्ही परमार्थाला अत्यंतिक साधनीभूत आहेत महाराज. कारण काय विरक्ती वाचून काय ज्ञानाशी तगली नाही म्हटले महाराज. वैराग्य नुसतं नावाचं वैराग्य, स्मशान वैराग्य आहे, प्रस्तुत वैराग्य आहे, काहीतरी विषयांचं हे त्यातलंही वैराग्य महाराज, पण ते वैराग्य कार्य करत नाही. आपल्याला वैराग्य म्हटले ते विषयाचे दोष करून म्हणजे विवेकातनं जे वैराग्य म्हणाले ते वैराग्य अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून याच्याशी निष्काम कर्म उपासना घडणं गरजेचं आहे. पण आत्ताचा जो आपला हे आहे ते नैमित्तिक आहे. नित्य आणि नैमित्तिक हे दोन आहेत महाराज. आणि ते दोन झाले की पुढचा प्रवास होतो. आणि सद्गुरूंची कृपा झाल्यानंतर महाराज <clears throat> तत्वमसी महावाक्यद्वारा किंवा ईश्वर कृपेतनं महाराज, विश्वाची माझे घरांशी मती जायची स्थिर किंबहुना चराचर आपणच झाला. म्हणजे ज्ञानोत्तर भक्ती आहे महाराज. तया ही वरी पारता माझ्या भजनी असता तया मी माता मुकुट करे. भक्तीची दोन्ही स्वरूप सांगितलं महाराज. अगोदर साधन रूप भक्ती आहे महाराज आणि तिथनं पुढची जी आहे ती साध्यरूप भक्ती आहे. म्हणजे भक्ती ही कधी सुटलेली नाही महाराज. कारण का भगवंताला खरा भक्तच आवडतो महाराज, पण ज्ञानी भक्त आवडतो. कारण का ज्ञानी भक्त हा भेदातनं निवृत्त झालेला असतो आणि भेद हा दुःखाला सगळ्या संसाराला कारण काय आहे? भेद आहे महाराज. पण देवाला देखील देव आणि भक्त तुझा नाही विचार, धन्य पुण्य त्याचा झाला संसार म्हटले महाराज. म्हणून ही विश्वची माझी घरांशी मती जायची स्थिर किंबहुना चर आचर आपणच झाला. आता ही प्रतीती येण्यासाठी अगोदर जगत कारण काय हे कळणं अत्यंतिक गरजेचं आहे महाराज. आणि त्याच्यासाठी शास्त्राची आपल्याला गरज आहे. शास्त्रात महाराज अध्यासात दोन वर्ग लावून दिलेत महाराज. एक स्वरूपाध्यास आणि दुसरा संसर्गाध्यास महाराज. स्वरूपाध्यास रज्जूवर बसलेला सर्प, रज्जूवर बसलेला सर्प त्याला स्वरूपाध्यास म्हटले महाराज. आता तिथं थोडी शंका येते महाराज, रज्जूचं ज्ञान झाल्यानंतर सर्पाची प्रतीती येत नाही, तसं ब्रह्मज्ञान झाल्यानंतर जगताची प्रतीती यायला नको, पण प्रतीती येते ना. वाद्यांची शंका आहे महाराज. कारण का तुमच्या जगताला संसाराला बंधाला कारण काय? अविद्या आहे. आणि अविद्या हे उपादान कारण म्हणलेलं आहे आणि उपादानाचा कार्यात प्रवेश असतो. मग उपादानाचा नाश झाला की कार्याचा नाश व्हायला पाहिजे, तुमचा देह राहिलाच नसला पाहिजे, अशी ती वाद्यांची शंका आहे महाराज. पण शंका घेऊन समाधान देणारे आमचे वेदांती आहेत महाराज. वेदांतांनी कुणी त्यांना कुणाला विचारायचं नाही असं म्हटल्याच नाही महाराज. सर्वांच्या शंकाही घेतल्या आणि त्याचं समाधानही यथार्थ शास्त्रदृष्ट्या समाधान दिले महाराज. स्वरूपाला धक्का न लागता प्रतीला येणाऱ्या जगताची यथार्थ व्यवस्था लावणारे आमचे वेदांतशास्त्र आहे महाराज. आणि म्हणून त्याला संसर्गाध्यास लावून दिलेला आहे महाराज. अज्ञानाचे दोन अंश लावून दिले महाराज. अज्ञानाचे दोन अंश, एक आवरण अंश आणि दुसरा विक्षेप अंश महाराज. आता अज्ञानांश काय करतो महाराज? ज्ञान काय करतं? आवरण निवृत्त करतं महाराज. पण तुमचा देह आहे तोपर्यंत तुमचा व्यवहार होणार आहे महाराज. आणि तो व्यवहार झाला तर आता तो बाधित अनुवृत्तीने होतो, म्हणजे तो व्यवहार त्या पुरुषाला धक्का लावत नाही आणि त्याला प्रतीती आलेली असते महाराज. कारण का कारणाचं कार्याची निवृत्ती, कार्य जे आहे ते कारणरूप कळावं लागतं महाराज. दोन्हीकडे लावलेलं आहे. आद्यस्थ पदार्थ अधिष्ठान रूप असतो, ही एक संगती आहे, आणि कार्य जे असतं ते कारणरूप असतं. आता या विश्वाला कारण अभिनिमित उपादान कारण परमात्माच आहे. माया प्राधान्यानं उपादान कारण, चैतन्य प्राधान्यानं निमित्त कारण लावलेलं आहे. आणि तोच परमात्मा माया प्राधान्याने उपादान कारण आहे, कारण का त्याचीच ती आहे ना, मग माया दूरत आहे म्हटले. किंवा महद्ब्रह्म माया असं म्हटलं नाही, पितामहाचा पिता महद्ब्रह्म ही माता आणि अपदे जगद जगदे अपते पंडू सुद्धा. म्हणजे पितामहाचा पिता मीच आहे, माता देखील कोण आहे? मीच आहे, आणि जगडंबर त्याचं लेकरू आहे. असं जरी असलं तरी तोच उपादान कारण रूपानं तोच आहे. आणि निमित्त कारणे, कारण का कार्य म्हटले की त्याचं दोन कारण आले, एक निमित्त कारण आणि उपादान कारण. आता घट तयार करायचा झाला तर दंड चक्र कुल्हार हे निमित्त कारण आहे, ते भिन्न आहेत, आणि मृत्तिका हे त्याला उपादान कारण आहे. उपादानाचा कार्यात प्रवेश होतो, उपादानाचा समान स्वभाव अन्यथा रूप, समान स्वभाव अन्यथा रूप, त्याला उपादान कारण म्हटले. आणि विवर्त सांगत असताना अधिष्ठानाचा विपरीत स्वभाव अन्यथा रूप. आता उपादान कारण माया जरी असली तरी माया त्याची शक्ती आहे, तोच हे विश्वरूपानं नटलेला आहे महाराज. म्हणून सोनं जसं अलंकार रूपानं आहे तसं परमात्माचे विश्वरूपानं नटलेलं आहे. कारण अभिननिमित्त उपादान कारण तोच, चैतन्य प्राधान्यानं निमित्त कारण आहे आणि माया प्राधान्यानं उपादान कारण आहे, तोच हे विश्व नटलेलं आहे महाराज. आणि त्या दोन्हीला अधिष्ठान कोण आहे? तोच आहे. मग सरताना विचारलं तिथं महाराज, या अपाट जगताला आधार कोणाने अधिष्ठान? विचार करत करत गेल्यानंतर अगोदर सांगितलं हे सामान्य चैतन्य त्याला आधार आहे आणि अधिष्ठान कुठेतरी उपाधी लागली ना तीच त्याला काय आहे अधिष्ठान रूपानं. सामान्य चैतन्य जे आहे त्याला आधार म्हटले आणि त्याच चैतन्याला माया जिथं उपाधी लागली त्यालाच ब्रह्म हे अधिष्ठान मानलेलं आहे. इकडे अधिष्ठान अंतकरण मानलं, त्यालाच कुठंच हे अधिष्ठान मानलं. म्हणजे अधिष्ठान मानत असताना उपाधी संबंधानं त्याला अधिष्ठान मानले आणि सामान्य चैतन्य सांगत असताना त्यालाच आधार हे, म्हणजे आधारही तोच आहे आणि अधिष्ठानही तोच या जगताला आहे आणि माया रूपानं तोच नटलेला आहे महाराज. म्हणजे हा विश्व त्यालाच अर्धनारी नटेश्वर, तोच ही विश्वरूपानं नटलेला आहे. जसं सोनंच अलंकार रूपानं नटलेलं आहे, पाणी जसं तरंग रूपानं आहे, माती जशी घट रूपानं आणि इच्छानं, तसा विश्वरूपानं तोच नटलेला आहे. आता तो नटलाय म्हटलं की वेगळं राहता नाही. समस्ती श्री वासुदेव ऐसा प्रतिती रसाचा उतला भाऊ भक्ता माझी राव ज्ञानिया तोचे. आता समस्ती श्री वासू ऐसा प्रतिती, श्री वासुदेव म्हटले तिथं, मी म्हटलेलं नाही, पण इथं मात्र विश्वची माझे घर 80 मती जायची स्थिर किंबहुना चर आचर आपणची झाला. आता तोच ही विश्वरूपानं नटलेला आहे. कारण का सरताना आणायचं ते आत्मस्वरूपाविषयी आणायचं आहे, कारण का आत्मा आणि ब्रह्म वेगळं नाही महाराज. आणि त्याच्यासाठी तिथं सांगत असताना चार चैतन्य सांगितली महाराज.
ब्रह्मचैतन्य, ईश्वर चैतन्य, कुटस्थ चैतन्य, जीव चैतन्य. आता चार चैतन्य जरी सांगलेले असली तर जीव चैतन्य आणि ईश्वर चैतन्य उपाधी संबंधाने त्यांचा भेद आहे. कुटस्थ चैतन्य आणि ब्रह्मचैतन्य स्वरूपानं एकच आहे. त्यांचा लक्ष्यार्थ बघायला गेलं तर एकच आहे. आता यांचा वाच्यार्थ तर भेद आहे, पण लक्ष्यार्थ असणारा जो कुटस्थ चैतन्य आणि ब्रह्मचैतन्य त्यांचंच प्रतिबिंब आहे ना. आणि कुटस्थ चैतन्य सदा ब्रह्मचैतन्य रूपच आहे, ते वेगळं नाहीच महाराज. त्याचं समानाधिकरण आहे. मग आता इकडे काय करायचं, आभासानं काय करायचं महाराज, आपलं बाद समानाधिकरण करायचं महाराज. या देहाशी असणारं तादात्म्य याचा आणि माझा काय संबंध नाही. मी कुठं स्वरूप आहे असं त्यानं जर जाणलं महाराज तर कुठंच हा ब्रह्मरूप आहेच महाराज, कुठंच सदाचाच मुक्त आहे महाराज. मग आता तिथं विचारलं या अपार जगताला आधार कोण आणि अधिष्ठान कोण? अरे बाबा आधार बी तूच आहेस, तुझाच आत्मा आणि अधिष्ठानही तुझाच आत्मा आहे. कारण का आत्मा आणि ब्रह्म वेगळं नाही. आणि संसार धारण केलाय कोणी? आत्मस्वरूपाच्या ठिकाणीच आहे महाराज. आता सुटायचं कुठं? तिथंच यायला पाहिजे. म्हणजे स्वतःच विचार करणं अत्यंतिक गरजेचं आहे महाराज. असा विचार करत करत जर गेलं महाराज तर ह्या जगताला कारण असणार माया विशिष्ट चैतन्य तेच ब्रह्मरूप. कारण का मायेतलं प्रतिबिंब कोण आहे? ब्रह्मच आहे ना. प्रतिबिंब जरी असलं तरी ते ब्रह्मच आहे महाराज. आणि त्याचीच ती असल्यामुळं ती वेगळी नाही. म्हणून तू त्या स्वरूपाला प्राप्त झालेला असणं हे विश्वची माझे घर, 80 मती जायची स्थिर किंबहुना चर आचर आपणच झाला. त्याच्यासाठी 14व्याला थोड्याशा ओव्या दिल्या. आता पुढे अव्यभिचारी भक्ती या रूपानं थोड्याशा हा हा होते काय मला एवढं श्लोकाचं येत नाही. परवा महाराजांनी श्लोक विचारला कुठली ओळी घ्यायची म्हणून. काय करता अशाच कोणाला तरी बसवायचं शहाण्या माणसाला. वन्यतेची ज्वाळ, दळाचे नाव कमळ, रुखतेची ढाळ फळाधिक, अगा हिमे जे अकर्षे त्याची हेमवंत जेवी झाले, नाना दूध मुराले त्याची दही. तिथं काय आहे, परिणाम मानत असताना तात्विक परिणाम मानायचा का अतात्विक परिणाम मानायचा, हा एक वाद आहे महाराज. कारण का सांख्यांचा हा परिणामवाद आहे आणि आपल्या शास्त्रकारांचा आपल्या वेदांताचा विवर्तवाद आहे महाराज. त्या मानलंय त्याने पण अतात्विक मानलाय, मायेचा परिणाम चैतन्याचा विवर्त मानलाय, परिणाम मानलाय पण अतात्विक परिणाम मानलाय. दुधाचं दही यायला झालं तर परत दुधाचं दही दह्याचं दूध होत नाही. मग बीजाची झाले तरू, बीजाची झाले तरू, मधी नाही, बीज मधी नाही, तरू झाले आता मधी नाही, परत तसला आहे पण ते नाही, तर तो सादृश्य आहे म्हणून तोही थोडासा अपुरा आहे. पण भांगाराचे अलंकारू तैसामध्ये एकाचा विस्तारू ते हे जग म्हटले.
म्हणजे सोनं जसं अलंकार रूपानं राहील झालेलं आहे तसंच परमात्मा या विश्वरूपानं नटलेला आहे महाराज. अभिनिमित्त उपादान कारण तोच या विश्वाला नटलेला आहे. सांख्यांचा जो मायावाद आहे तो खंडित आहे, तुमचा आरंभवाद आहे तोही खंडित आहे आणि विवर्तवाद आपल्याला मानलेला आहे. विवर्तवादाच्या दृष्टीसृष्टीवाद आणि सृष्टीदृष्टीवाद असे दोन वाद घडतात. तुम्हाला आजातवादावरच यायचं आहे महाराज, खरं बघायचं, कारण का न झाला प्रपंच आहे परब्रह्म. इथंच साधकाची स्थिती राहायला अत्यंतिक गरजेचं आहे महाराज. पण आजातवाद झेपण्यासाठी विवर्तात कळणं अत्यंतिक गरजेचं आहे. विवर्तवाद जर कळला तर महाराज निर्दोष परमात्माच्या विश्वरूपानं नटलेला आहे. आणि हे जर तुमचं ठरलं तर जीवनमुक्ती सिद्ध होते महाराज, लक्षात ठेवा. कारण का आपल्या संप्रदायात साधू संतांना जीवनमुक्ती ही मान्य आहे महाराज. कारण का अज्ञान निवृत्त झाले ना, तिथनं पुढं उर्वरित आयुष्य राहिलेलं त्याचं जे असतं, प्रारब्ध राहिलेलं असतं, तोपर्यंत त्याचा देह असणार आहे महाराज. पण देह जरी असला तरी महाराज त्याचा व्यवहार होतो, पण बाधित वृत्तीनं व्यवहार झालेला असतो त्याचा, त्याच्यामुळे तिची क्रिया क्रियमान घडत नाही. संचित ज्ञानानं जळून जातं, अज्ञानावर ज्ञानानं निवृत्त झालेलं असतं. संचित जे असतं त्याला ते का ते निवृत्त झालेलं असतं. आणि मग पुढे पुढे क्रिया क्रियमान घडत नाही आणि आल्याला उरून त्यालाच म्हटले असवायचा कोठे आटवचनी देहीची विधी भोगतोषा किंवा तुका म्हणे मुक्तीचारी परिणीनोरी आता देवचारी खेळवी. या न्यायाने महाराज विश्वाची माझे घर ऐंशीमती जायची स्थिर किंबहुना चराचर आपणची झाला तोच विश्वरूपानं नटलेला आहे. म्हणजे परमात्माच्या विश्वरूपानं नटलेला आहे. या विश्वात दुसरं त्याच्याशिवाय काही नाही. ही जर दृष्टी आपल्याला आली तर जग कुठंतरी बाजूला सारून परमात्म्याला बघायची काय गरज नाही. सकट असं सोनच अलंकारारूपानं नटलेलं आहे महाराज, पण सुवर्ण दृष्टी येणं अत्यंतिक गरजेचं आहे. तसं ब्रह्मदृष्टी जर आली महाराज तुम्हाला तर आता दिवस चारी खेळी आणि तरच आपला मनातला जो द्वेष आहे तो निघून जातो महाराज, नाहीतर द्वेष निघून जात नाही महाराज. आणि महाराज महाराजाच्या ठिकाणी राहतो आणि तत्व तत्वाच्या ठिकाणी राहतो. म्हणून शास्त्राला अत्यंत महत्व आहे महाराज. शास्त्राचं चिंतन करत करत गेलो तर महाराज आपला जर अभ्यास झाला तसा सद्गुरूंची जर कृपा संपन्न झाली, शास्त्रकृपा संपन्न झाली, ईशकृपा प्राप्त झाली, त्याला धारण करणारं अंतःकरण त्याची कृपा प्राप्त झाली तर एक दिवस तो आपल्याला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. कारण का आपला हा विषय तो अनुभवाचा आहे महाराज, नुसता बोलण्यासाठी आहे नाही. खरं म्हणजे बोलायला हा विषयच बोलायचा नाही, फक्त अनुभवाचा विषय आहे, पण सांगावं लागतं महाराज. शाखाच्या चंद्र न्यायानं झालेली सेवा सद्गुरूंच्या चरणी सर्वांच्या चरणी अर्पण करून सेवेला इथं आता विश्वात्मके हे मागे.